नमस्कार मित्रांनो, तर आज आपला पक्षी हा 53वा दिवस आहे. 53 दिवसात झाला आहे पक्षी मित्रांनो आणि याचे सर्व डोस पूर्ण झालेले आहे आणि आता आपली विक्री चालू आहे मित्रांनो. तर कोणाला जर घ्यायचं असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता. आणि आपण हा पक्षी कुठेही पोहोच देत नाही. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावा. आत्ता सध्या आपण मादी 160 रुपये प्रतिनगाप्रमाणे आणि नर हा 200 रुपये नगाप्रमाणे विक्री चालू आहे. तर मित्रांनो, अंड्यासाठी हा पक्षी एकदम खास आहे. जवळजवळ वर्षाला 210 ते 240 अंडी देतो मित्रांनो हा पक्षी आणि कोणत्याही वातावरणात सहज जगतो हा. आणि आपला 500 पक्षी मित्रांनो, तर त्यापैकी मॉर्टॅलिटी एक 25 ते 30 मॉर्टॅलिटी झालेली आहे आणि जवळजवळ आता आपला 470च्या आसपास पक्षी आहे शिल्लक आणि विक्री चालू केलेली आहे आपण. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर कळवा. तर मित्रांनो, आपलं शेड हे अहमदनगर दौंड बारामती या हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल संपर्क करावा आणि आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील आणि आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. धन्यवाद.